सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. तालुक्यातील प्रत्येक माणूस लखपती करू, आमदार गोपीचंद पडळकर. जत शहरामधील सुभाष गोबी यांचे विराज ट्रॅक्टर शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की तालुक्यातील प्रत्येक माणूस लखपती होईल यासाठी तालुक्यातील जनतेने बांबू लागवडीसंदर्भात सकारात्मक विचार केला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचे क्षेत्र जास्त आहे पण त्या मानाने त्यामध्ये उत्पन्न निघत नाही अशा शेतकऱ्यांनी बांबू लागवडीकडे वळले पाहिजे. तसेच फळ लागवडीकडेही वळले पाहिजे व ठिबकवर शेती करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत.
मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विराज ट्रॅक्टर्स जत या फर्मचं उद्घाटन झालेलं आहे असं सर्वप्रथम घोषित करतो आणि रोहित गोबी आणि अभिषेक गोबी यांना त्यांच्या या कामासाठी खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये 1000च्या वर ट्रॅक्टर हे जत तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलेले आहेत. आता फार्मट्रॅकच्या माध्यमातून आणखी काही हजारो शेतकऱ्यांना हे ट्रॅक्टर निश्चितपणे योग्य दरामध्ये उपलब्ध करून देतील, सर्वसामान्य शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा देतील, यासाठी मी त्यांना मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मुळात जत तालुका आता आपला विकसित होण्याच्या मार्गावरती आहे आणि जो तालुका विकसित होण्याच्या मार्गावरती असतो त्या तालुक्यामध्ये नवीन नवीन संधी ह्या खूप असतात, त्या आपल्या मुलांनी फक्त शोधल्या पाहिजेत, कारण सगळं नवीन नवीन येणार असतंय. आता यातली बरीच मंडळी आहेत, जुनी मंडळी आहेत की ज्यांनी मोटा बघितल्या, मोटावरती पाणी शेताला देताना बघितलेलं आहे. परत ते डिझेलचे इंजिन आले, ते दुरुस्त करायला कुठं तर 20 गावात एखादा मिस्त्री असायचा, त्याला शोधायला 4-8 दिवस जायचे. आम्ही तेव्हा लहान होतो, पण आमच्यापेक्षा जास्त अनुभव झेडपी काका तुम्हा सगळ्या लोकांना आहे. नंतर इलेक्ट्रिक वरती मोटर आली, आता सोलर पंप आले, बदल खूप व्हायला लागले. पूर्वी काडाच्या घरात लोक राहायची, मग माळवताची घरं आली, मग आता पत्रा आला, मग आता स्लॅबची घरं आली. पूर्वी काडाच्या घरामध्ये काय फॅन वगैरे लागत नव्हता, परत फॅन आला, फॅनची जागा कूलरने घेतली, कूलरची जागा आता एसीने घेतली. नवीन नवीन बदल रोज होत आहेत. बैलाकडून आपण नांगरट करून घ्यायचो, बैलाकडून आपण पेरणी करून घ्यायचो, कुळवट बैलाकडून करून घ्यायचो. आता तशी परिस्थितीच नाही, गावात बैलच नाही, म्हणजे बऱ्यापैकी नाहीत, म्हणजे 10% लोकांच्याकडे असतील, पण सरासरी त्या मोठ्या लाकडी बैलगाड्या आता कुठंच दिसत नाही. आता बैलगाडीमध्ये दोनच माणसं कशी तरी बसतील, मागचा कधी पडलेला त्या पुढच्या बैलग्याला कळणार पण नाही, एवढी छोटी बैलगाडी असते. म्हणजे इतका बदल या क्षेत्रामध्ये झालेला आहे. बैलाच्या जागी ट्रॅक्टर कधी आला हे कळालं नाही. पूर्वी गावात एक ट्रॅक्टर असायचा, तो ट्रॅक्टर बघायला अख्खं गाव गोळा व्हायचं. परत त्या ट्रॅक्टरची जागा जेसीबीने घेतली. आता जेसीबी पूर्वी 8-8 10-10 दिवस वेटिंग असायचे. जेसीबी निघाल्यापासून पैसे लावायचे, माघारी जाईपर्यंत रानात काम करल ते वेगळं, अशी एक वेळ होती. आता ती परिस्थिती पूर्ण बदलली. पूर्वी लोक स्वतः खणून विहीर काढायची, परत ते यारी आल्या, यारीच्या जागेवर आता ते पोकलँड आपण पूर्वीच्या काढायचं. आता ते इतकं लांबचं पोकलँड आलं की 4 दिवसात पुरी विहीरच संपून टाकते. आता 200 विहिरींना पण मंजुरी दिलेली आहे जत तालुक्यामध्ये, त्यामुळे चिंता करू नका. आणि आणखी तुम्हाला विहिरी खूप द्यायच्या आहेत. आणि असं बदल खूप व्हायला लागले. विज्ञान आणि तंत्रज्ञान इतकं बदलायला लागलंय की त्याच्याबरोबर आपल्याला जावंच लागेल, त्याशिवाय आपल्यामध्ये बदल होणार नाही. आणि म्हणून जत तालुक्यामध्ये ज्या 60 गावामध्ये पाणी आलंय त्या गावामध्ये आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी, जे आधुनिकीकरण झालंय शेतीच्या विषयामध्ये, ते लोक आता आत्मसात करायला लागलेले आहेत. राहिलेल्या गावामध्ये पाणी येणार आहे, पण तिथं ते ऊस तोडीची आपली लोक खूप असल्यामुळं त्यांच्याकडे पण ट्रॅक्टरांची संख्या खूप आहे. काय काय गावात 50-50, 60-60, 70-70 ट्रॅक्टरची परिस्थिती आहे. त्यामुळं दोन्ही ठिकाणी नवीन नवीन जे विषय आहेत ते लोक आता आत्मसात करतायत. तर आता सुभाष गोबीने फार्मट्रॅकची एजन्सी आणली म्हणून तीच मिळायला पाहिजे म्हणून काय करू नका. एक मिळाली, आता दुसऱ्या व्यवसायात तुम्ही कुणी पडलं पाहिजे, वेगवेगळे नवीन विषय घेऊन आपण आलं पाहिजे. आता बांबू लागवडीचा एक विषय आपण घेऊन पाशा पटेल साहेबांना त्या दिवशी बोलवलं होतं, तो विषय तुम्ही सिरियस घ्या. ज्या शेतकऱ्यांना जास्तीचं क्षेत्र आहे आणि त्यांचं तशा पद्धतीमध्ये शेतीतून उत्पन्न नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी बांबू लागवडीकडे वळायला पाहिजे, फळ लागवडीकडे वळायला पाहिजे, ठिबकवरती शेती करण्याच्या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. हे विषय आपण सगळ्यांनी घेतले पाहिजेत आणि शेतीला संलग्न जे काही विषय असतील, पूरक व्यवसाय, हे आपण आपल्या शेतीबरोबर केले पाहिजे. आता आपल्या माध्यमातून जत तालुक्यातला प्रत्येक माणूस लखपती झाला पाहिजे असं आपलं धोरण आहे. तुम्हाला लखपती म्हणजे काय, डायरेक्ट आम्ही कॅश तुमच्याकडे देणार नाही. लखपती म्हणजे सरकारची कोणती ना कोणती त्या व्यक्तीला योजना मिळाली पाहिजे की ज्याच्यामधून लाखो रुपये तुम्हाला मिळाले पाहिजेत, असं आपलं सगळ्यांचं धोरण आहे. आणि म्हणून आता मागच्या 5-6 वर्षात काहीच काम झालं नव्हतं रोजगार हमीमध्ये. आम्ही मध्ये सगळ्यांनी प्रयत्न केला, आपला तालुका राज्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून घोषित केला आणि त्याचं काम पण सुरू झालं. आता तिथं पण सगळी रचना पूर्ण मंत्रालयामध्ये जे अधिकारी आहेत सचिव लेवलचे, त्यांनी सगळा पूर्ण आराखडा हा जत तालुक्याचा व्यवस्थितपणे केलेला आहे. ही एकमेव योजना अशी आहे की तुम्ही इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काही लाभ त्या योजनेचा मिळू शकतो, काही ना काही मिळू शकतो. आपण तर रोज काम करतोयच ना, तेच फक्त कागद पत्र व्यवस्थितपणे देऊन ते सरकारी कायद्याच्या कचाट्यात बसून काम आपल्याला करायचं आहे. आता तुम्हाला गोटा पाहिजे, तुम्ही मागणी करू शकता. मागल त्याला गोटा, मागल त्याला शेततळं, मागल त्याला विहीर, असे अनेक 254 योजना आहेत वेगवेगळ्या. त्या योजना आपल्याला जत तालुक्यातल्या लोकांना द्यायच्या आहेत. ते नुसतं शोबाजीसाठी पेपरला यावं, टीव्हीवरती यावं म्हणून तो कार्यक्रम घेतलेला नव्हता. त्याचा फायदा गावातल्या लोकांना झाला पाहिजे. सिवेचे रस्ते, पाणंद रस्ते, किती रस्त्याचे प्रॉब्लेम सुरू आहेत. 84 केसेस आता तहसीलदारांच्याकडे सुरू आहेत रस्त्याच्या. भावाविरुद्ध भाऊ, चुलते विरुद्ध पुतण्या, भावकी विरुद्ध भावकी, हेच विषय. त्यात वेळ तुमचा किती चाललाय? ह्याचे पैसे वकिलाला, त्याचे पैसे वकिलाला. तहसीलदाराकडे निकाल तुमच्या बाजूला लागला, प्रांताकडे अपील, प्रांताकडे निकाल उलटा लागला, ऍडिशनल कलेक्टर, ऍडिशनल कलेक्टर झाला पुणे आयुक्त, पुणे आयुक्त झाला का राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, मग परत जतच्या कोर्टात, मग परत सांगलीच्या कोर्टात, मग परत हायकोर्ट, मग सुप्रीम, दोन पिढ्या जातील ह्या. त्यामुळे ह्या विषयात आता कुणी पडूच नका. रस्ता प्रत्येकाला पाहिजे. आता मी पडळकरवाडीतून जतला आलो म्हणजे काय माझ्या बापाचा रस्ता आहे? मी कुणाच्या तरी शेतातून आलो ना, कुणाच्या तरी शेतातच रस्ता झालाय ना. उमदीचा माणूस जतमध्ये आला, कुणाच्या तरी शेतात एवढा मोठा रस्ता गेलाय ना, कुणीतरी शेतकऱ्यांनी दिला रस्ता. तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या विचारामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. जर तुम